नाही नाही, त्यांचं म्हणणं आहे तुम्ही खाली घासाल, वर घासून दाखवा.
हा. अहो, खरा तर खालीच आहे.
बरोबर ना?
तुम्हाला मर्म कळणार नाही.
हो मोहन बुवा, आम्ही कुठे कुठे घासतो हे तुम्हाला अजून माहित नाही.
हा. आता कळेल.
बरोबर ना?
होय.
ते आपले पांडुरंग बुवा समोर बसले.
हा.
बरोबर ना?
ते गुरु समान आहे.
त्यांना परिपूर्ण माहित आहे हे कुठे कुठे घासतात ते.
घासतात.
बरोबर ना?
आणि आपला इतिहास आहे.
हा इतिहास आहे.
होय.
आपण कुणाला सोडत नाही.
बरोबर आहे.
बरोबर ना?
बरोबर आहे.
त्याच्यामुळे कुठे घासायचे ते आम्हाला सांगू नका.
आम्हाला चांगलं माहिती आहे.
तुम्ही जी जागा सांगाल तिथे घासू आम्ही.
तिथे
बरोबर ना?
होय, फक्त वेदना सहन करायची तुमची क्षमता असली पाहिजे.
क्षमता असाल. बरोबर.
होय.
दुसरं काय म्हणतात माहित आहे का?
हा.
बाजाराला जात असताना आम्ही दही, दूध, लोणी सगळं नेतो.
होय.
बरोबर ना?
बरोबर आहे.
आमच्याकडे काय आहे?
गाय.
गाय आहे. बरोबर ना?
होय.
अरे बाबा नू,
तिला हे म्हणतात माय.
थांबा तर जरा.
हा.
गाय कधी होते?
तो वासरू आधी होतो.
ती पाडी असते ना?
हा, पाडी असते.
आणि गाय होते.
आता बरेच
तिला जो दूध येतो तो दूध विक्रीला नेतो.
बरोबर आहे.
बरोबर ना?
पण ते
गाय कधी होते?
जेव्हा पाडी तिला होईल तेव्हा.
आणि कुणामुळे होते?
हा.
हा महत्वाचा घटक आहे ना?
महत्वाचा प्रश्न आहे.
ब्रह्म आणि माया, स्त्री आणि पुरुष.
ब्रह्म आणि माया, स्त्री आणि पुरुष.
बरोबर ना?
होय.
जोपर्यंत माझ्या पुरुषाचा हात लागत नाही तोपर्यंत ती गाय कशी होणार?
आणि तिला पाडी होणार नाही.
किंवा मी माया ब्रह्माच्या ह्याच्यात बोलतोय.
हा.
माझा बैल नसेल तर गाय होईल?
पाडी होणारच नाही तिला.
नाही ना.
आणि मग तुला दूध कुठून येणार?
कुठून येणार?
आणि मग तू पाजणार कोणाला?
सांगा मला होते.
आणि तू हात कुठे घालणार?
तरी बुवा म्हणतात ना माझ्या काय, आमच्याकडं गाय आहे.
हा. आमच्याकडे आहे.
बरोबर ना?
त्याच्यामुळे हा सर्व खेळ होतो.
अरे बाबा, कुणामुळं आहे?
हा, माझ्यामुळे.
बरोबर ना? आहे की नाही?
जे दूध काढतेस ना, ते माझ्यामुळे.
हा. बरोबर.
होय.
दुसरं काय बोलत जाताना म्हणतात माहित आहे काय?
हा.
तुमची हवा आहे ना हवा, तो कुठनं कुठनं काढू?
हा. अहो, हवा काढायला बरेच प्रकार असतात.
बरोबर ना?
हा, पण आमची हवा काढायला ना.